पुण्यातील एका व्यावसायिकाची तब्बल 40 लाख रुपयांची फसवणूक झाली आहे. बारामतीतील बापलेकांकडून हा प्रकार करण्यात आलेला आहे. बांधकाम व्यवसायात वापरले जाणाऱ्या मशिनरी ज्या आहेत त्या घेत त्याची फसवणूक करण्यात आलेली आहे आणि याबाबत फिर्याद जी आहे ती वारजे पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आली होती. एकूणच ह्या प्रकरणात आतापर्यंत एकाला अटक करण्यात आलेला आहे. याबाबतचा तपास जो आहे तो वारजे पोलीस करत आहेत. एकूणच काय प्रकार घडलाय पाहूयात.
वारजे पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 482/2023, IPC 420, 406, 465, 467, 468, 471, 472, 34 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. यातील जे फिर्यादी आहेत प्रसाद दिवाकर यांची आणि त्यांच्या पार्टनरची कंपनी आहे. ती रोडचे जे कन्स्ट्रक्शन, रोडचं बांधकाम चालतं त्याला जे मशिनरी लागते ते प्रोव्हाइड विकण्याचं काम करते. यातील जे आरोपित आहेत दामोदर पवार आणि त्यांचा मुलगा गणेश पवार यांची मेसर्स DS Pawar नावाची कंपनी आहे असं भासवून त्यांनी या फिर्यादींच्या कंपनीकडून एक मशीन विकत घेतली आणि त्यांचा विश्वास संपादन केला. त्यानंतर त्यांनी या फिर्यादींना असं भासवलं की त्यांना कमिन्स या कंपनीची ऑर्डर मिळालेली आहे सुमारे 5 कोटीची बनावट आणि त्याची ऑर्डर मिळाली की आम्ही तुमच्याकडून सर्व मशिनरी विकत घेणार असं भासवून त्यांच्याकडून 39,83,500 रुपये अकाउंटला त्यांच्या घेतले. त्यासाठी त्यांनी कमिन्स कंपनीची बनावट ऑर्डर बनवली. त्यासाठी त्यांनी त्यांचं बंधन बँकेचं पैसे ट्रान्झॅक्शन केले, त्याच्या पावत्या डुप्लिकेट बनवल्या आणि 39,83,500 रुपयाची फिर्यादी यांची फसवणूक केली. सदर गुन्ह्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे 24/11/2023ला. त्यानंतर यातील आरोपी हा आपलं अस्तित्व लपून पळून जात होता. त्याचं आम्ही आमच्या तपास पथकाच्या मदतीनं यातील आमचे वरिष्ठांच्या परवानगीनं त्याचा शोध घेतला, गोपनीय बातमीदार माहिती काढली, तांत्रिक याच्या विश्लेषणाद्वारे निष्पन्न करून त्याला कलबुर्गी कर्नाटक इथून अरेस्ट केलेला आहे. पुढील तपास मी स्वतः सपुनी मोहिते करत आहे.